नमस्कार, शेतकरी कृषिदर्शनमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज कुठे कुठे महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार आहे, संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून जाणून घ्यायची आहे. चॅनल नवीन असाल तर Like, subscribe करायला विसरू नका. चला तर सर्वात अगोदर कोकण विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. महाराष्ट्रात आज कोकण आणि विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. महाराष्ट्रात आज कोकण विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यातील विविध भागात शुक्रवारी अतिवृष्टीची नोंद झाली. अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर हवामान खात्याने कोकण आणि विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. गेल्या दहा दिवसापासून दडी मारून बसलेल्या पावसाने पुनरागमन केले आहे. तसेच नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. अरबी समुद्रात ढगांची दाटी झाली असून राज्यातील पावसाला पोषक हवामान होत आहे. राज्यात शुक्रवारी चंद्रपूर जिल्ह्यातील जेवती येथे सर्वाधिक एकशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर आज एकोणतीस जून रायगड, रत्नागिरी, पुणे या भागात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग आणि साताऱ्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. याशिवाय बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली येथे वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे.